नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता बोट करत सारंगवरती जो हल्ला झाला तो दुसरा तिसरा कोणी नसून जगन्नाथने केल्याचे आता भैरवीने सगळ्या हरिनाम सप्ताहात सगळ्या गावकऱ्यांसमोर सांगितलेलं असतं. आणि ते ऐकून आता ऐश्वर्या सगळेजण आता जगन्नाथकडे बघू लागतात, तर सारंगसुद्धा तिथे आलेला असतो. आणि आता भैरवीचे ते बोलणे ऐकून जगन्नाथची बायको म्हणते की काहीही बोलू नका, हा हल्ला आम्ही केलेला नाही आहे. तेवढ्यात आता रागाने भैरवी जगन्नाथकडे बघते आणि म्हणते की तुम्ही केला नाही, एक मिनटं. आणि लगेच आता टाळ्या वाजवत भैरवी त्या गुंडांना तिथे बोलावते. तेवढ्यात ते गुंड तिथे आलेले असतात आणि त्या गुंडाला बघता सावलीच्या डोळ्यासमोर आपण गुलाबाचे फूल तोडत असताना ते गुंड आपल्याला त्यांनी आपल्यासोबत कशी छेडखानी केली होती हे आठवतं. तेवढ्यात आता भैरवी त्या गुंडांना म्हणते की सांगा आता तुम्हाला सारंग सरांना मारण्याची सुपारी कोणी दिली होती? तेवढ्यात आता भैरवी डोळ्याने इशारा करून जगन्नाथकडे खून करते, तर तो माणूस जगन्नाथकडे बोट दाखवत म्हणतो की या माणसाने मला तुम्हाला मारायची सुपारी दिली होती. ते ऐकून आता सारंगला मोठा धक्का बसतो आणि सारंग आता जगन्नाथला म्हणतो की मला तुम्ही लगेच मारूनच टाकण्याचं ठरवलंस का? ते ऐकून आता आपल्या जावई बाप्पूवरती हल्ला चढवला यामुळे एकनाथरावांना खूप राग आलेला असतो आणि रागाने एकनाथराव म्हणतात की हे बघा जगन्नाथराव, आत्ताच्या आत्ता ताबडतोब तुम्ही इथून निघून जा. एकनाथराव म्हणतात की जगन्नाथराव, आमच्या आयुष्याशी असं खेळू नका. आणि एकनाथराव जगन्नाथला आता जाण्यासाठी बोलतात आणि तो सर्व प्रकार बघून आता सावलीच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं असतं. ते की सारंग सरावर हल्ला करण्यासाठी तुम्ही माणसं पाठवली. सावलीने सुद्धा आता जगन्नाथला जाण्यासाठी सांगितलेले असते. सावली म्हणते की जा तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून आणि पुन्हा आमच्या घराकडे वळूनही बघू नका. एकनाथराव आता सगळ्या गावकऱ्यांना सांगतात की आजचा हा कार्यक्रम संपलेला आहे असे मी आता तुम्हाला जाहीर केले आणि ते ऐकताच सगळे गावकरी आता हरिनाम सप्ताहातून निघून जातात. त्याच वेळेस इकडे भैरवी आणि तारा स्टेजच्या खाली येतात. जोडून भैरवी एकनाथरावांना म्हणते की आम्ही सुद्धा आता येतो. तेव्हा एकनाथराव आता भैरवीला निरोप देतात, तर भैरवी ताराला घेऊन सारंग शेजारी येते आणि म्हणते की सारंग काळजी घे रे. पटकन आता भैरवी ही जगन्नाथ समोर येते आणि भैरवी खुश होत आता जगन्नाथकडे बघते आणि म्हणते की कसं वाटलं जगन्नाथराव? तेव्हा आता जगन्नाथराव म्हणतात की लेकीचा शब्द आहे म्हणून मौन धरले नाही तर. आणि भैरवी तेथून रागाने निघून जाते. भैरवी गेल्यानंतर आता एकनाथराव जगन्नाथला पुन्हा जाण्यासाठी सांगतात, तर सावलीकडे बघत हात जोडून जगन्नाथ आता खाली मान घालून तेथून निघून जातो. जगन्नाथ जाता क्षणी रडतच सावली आता सारंगजवळ येते आणि म्हणते की तुम्ही ठीक आहात ना? सारंग म्हणतो की हो मी ठीक आहे, तू काळजी करू नकोस. तर तेवढ्यात ते बघून ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते की तू एवढी सारंगवरती प्रेम दाखवण्याचे नाटक करू नकोस.
ऐश्वर्या सारंगला म्हणते की सारंग, अरे तुझ्या मनात हिच्याविषयी प्रेम निर्माण व्हावं ना म्हणून हिने सगळं हे केलं आणि ही सुद्धा जगन्नाथच्या प्लानमध्ये सहभागी आहे. बरं झालं सारंग वेळेवरती जगन्नाथचा प्लान भैरवीजींनी आपल्यासमोर आणून दिलाय आणि ही तुझ्या मनात स्थान निर्माण करण्यासाठी वेगळंच बोलते. ऐश्वर्या म्हणते की ही आणि जगन्नाथ एकाच माळेचे मणी आहेत सारंग. ते ऐकून आता सोहम रागाने म्हणतो की बस झालं वहिनी, सावली वहिनीवरती तू असा आरोप करू नकोस, तुझ्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा तुझ्याकडे कुठलाही पुरावा नसताना तू सावली वहिनीवर असा आरोप करू शकत नाही. तर आता ऐश्वर्या म्हणते की पुरावा आहे ना. आणि एवढ्यात आता जयंती ही सुद्धा प्लाननुसार तयार झालेली असते. तर ऐश्वर्या आता जयंतीकडे बघत म्हणते की जयंती, आणि पटकन सगळेजण आता जयंतीकडे बघतात. पटकन जयंती आता समोर येते. तर ऐश्वर्या म्हणते की जयंती आता सांग बरं खरं काय आहे ते. जयंती आता ऐश्वर्याला म्हणते की खरं सांगू का? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते हो हो खरं सांग. तेवढ्यात आता पोपटासारखी जयंती बोलू लागते. जयंती म्हणते की मेंदळांच्या घरी कार्यक्रम होता आणि जगन्नाथराव तिकडे सावलीला घेऊन गेले आणि जयंती आता सगळं काही सांगू लागते. जगन्नाथने सावलीच्या लग्नाची कशी जबाबदारी घेतली हे सांगितलं आणि ते सगळं आता जयंती बोलू लागते. आणि जगन्नाथने अमरची बदली होणार असल्याचे सांगून आपल्याला अमर आणि सावलीचं लग्न लवकरात लवकर करावं लागणार आहे हे कसं सांगितलं हे आता जयंती सांगू लागते. आणि मग असे जगन्नाथना डाव साधला आणि दोघांचीही लग्न लवकरात लवकर उरकून टाकले. झाले ना मग दोघांचे लग्न, असे जयंती सगळ्यांना सांगते. तर सोहम म्हणतो की हे तर आम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. ऐश्वर्या म्हणते की अगं जयंती खरं काय आहे ते सगळ्यांच्या समोर सांग ना, हे कशाला सांगते? तेव्हा आता जयंती शपथ घेऊन ऐश्वर्याला म्हणते की मी आता हे जे काही सांगितलं ना ते खरं आहे आणि खरंच सांगते. ऐश्वर्या म्हणते की अगं जयंती सत्य सांगायचं ते सत्य सांग ना. तेवढ्यात आता जयंती म्हणते की अच्छा. जयंती म्हणते की तुम्हाला काय आता मी भागवतांची शपथ घेऊन सांगू का? आत्ता मी जे सांगितलं ना तेच सत्य आहे. आणि तेवढ्यात आता राग घेऊन सारंग उठून उभा राहतो आणि ऐश्वर्याकडे बोट करत म्हणतो की यापुढे सावलीवरती असे कोणतेही आरोप करायचे नाहीत. तेव्हा ते ऐकून आता ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो की तू एक काम कर, या गोष्टीकडे ना तू अजिबात लक्ष देऊ नको. आणि रागाने सारंग तेथून निघून जातो. आणि सगळेजण निघून जाताच आता जयंती हसतच आता ऐश्वर्याकडे बघते. तर ऐश्वर्या रागाने आता बोट करत जयंतीला बोलू लागते. तेवढ्या जयंती म्हणते की hello, I will well explain ना, आणि मी तुमचा फोन कॉल ऐकला होता. तेव्हा आता ज्या वेळेस ऐश्वर्या ही नीलसोबत फोनवर बोलत असते ते जयंतीने ऐकलेलं असतं. ऐश्वर्याने नीलला सांगितलेलं असतं की मी इथे आले ना ते फक्त आणि फक्त त्या मुलीचं सत्य बाहेर काढण्यासाठी. नीलने सांगितलेले असते की या सगळ्यांचा त्यांच्या कुटुंबावर काय परिणाम होईल याचा विचार केलायस का तू? ऐश्वर्या म्हणते की नील, मी सगळा काही विचार केलाय, तू काही काळजीच करू नकोस. आणि ते सगळं बोलणं चोरून जयंतीने ऐकलेलं असतं. ते सगळं जयंती आता ऐश्वर्याला सांगते.
जयंती म्हणते की तुमचं बोलणं ना मी ऐकलं आणि मग माझ्या लक्षात आलं. जयंती म्हणते की एवढं सगळं बोलण्यासाठी तुम्ही काय दिलं? फक्त ते मेकअपचं डबडं. अहो, एका दिवसासाठी फक्त ते मेकअपचं डबडं काय एका कामासाठी पुरेसं होईल का? तुम्हाला काय वाटलं? काम किती रिस्की होतं. आणि याला काय म्हणतात माहिती आहे का? पाण्यात राहून माशांशी वैर. जयंती म्हणते की हे बघा, तुमचं बोलणं तुमच्याकडेच ठेवा. अहो, मला जर या घरातून हाकललं ना माझे खाण्यापिण्याचे वांदे होतील, कळतंय का तुम्हाला? हसतच जयंती आता तेथून निघून जाते. तेव्हा ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि जयंतीने ऐश्वर्याला आता सारंग समोर तोंडावर पाडलेलं असतं. आणि तेवढ्यात आता सगळेजण बाहेर आलेले असतात. सारंग आता पटकन त्याच्या गाडीकडे जाऊ लागतो. एकनाथराव कानू उठून आता सारंगकडे बघू लागतात. तर आता कानू म्हणते की अहो, त्यांना विचारा ना, गाणं आवडलं की नाही, नाहीतर आपल्या साऊ बाळाला. तर तेवढ्यात सारंग आता कानूचे बोलणे ऐकत थबकतो. तेवढ्यात आता सारंग एकनाथरावांसमोर येत म्हणतो की काळजी करू नका, आम्ही पुन्हा येऊ. आणि सारंग आता एकनाथराव आणि कान्हूच्या पाया पडतो. तेव्हा आता एकनाथराव सारंगला आशीर्वाद देतात. प्रेमाने सारंग आता सावलीकडे बघतो आणि म्हणतो की सावली चल. तर सावली हसतच खुश झालेली असते आणि कारचा दरवाजा उघडून सारंग हा सावलीला आतमध्ये बसावयास सांगतो. तर सावली सारंग समोर येते आणि प्रेमाने सावली आता कान्हू आणि एकनाथरावांकडे बघत दोघांच्याही पाया पडते आणि रामकृष्ण हरी असे म्हणत सारंग आता सावलीला घेऊन कारमधून निघून जातो. तर बबलू आणि सोहम त्यांच्या पाठीमागे जातात. इकडे आता मेंदळेंच्या घरी चंद्रकांत काका आणि तिलोत्तमा चहा पीत पेपर वाचत बसलेले असतात. तेवढ्यात आता आठवण काढून देत चंद्रकांतराव म्हणतात की आज तर सारंग आणि सावली येणार आहेत वाटतं ना? तेवढ्यात हसतच तिलोत्तमा म्हणते की हो. डोळ्यावरचा चष्मा काढत तिलोत्तमा विचार करते की आज तर ती ती पोरगी या घरात येणारच नाही, कारण ऐश्वर्या तिच्या कामात कधीही चुकत नाही आणि ऐश्वर्याने त्या पोरीचं सत्य समोर आणलंच असेल. आणि तेवढ्यात आता गाडीच्या हॉर्नचा आवाज येतो. तर तिलोत्तमा म्हणते की सारंग आला वाटतं. पटकन आता गाडीच्या हॉर्नचा आवाज ऐकू येताच सारंग आला असे म्हणत आता पळत पळतच तिलोत्तमा बाहेर येते आणि प्रेमाने सारंगला तिलोत्तमा मिठी मारते आणि म्हणते की सारंग कसा आहेस? तर हसतच सारंग म्हणतो ठीक आहे. पटकन आता सारंगकडे बघत तिलोत्तमा म्हणते की अरे सारंग, पण तू एवढा बारीक कसा झालास? तिकडे काय तुझी खाण्यापिण्याची आबळ झाली का? तिलोत्तमा आता सोहम आणि बबलूकडे बघत म्हणते की तुम्ही दोघं काय करत होतात तिकडे? तेव्हा आता सोहम म्हणतो की तू असं का बोलतेस आई, आम्ही तर तिकडे खूप मज्जा केली. सावलीच्या हातचं जेवण, गावकऱ्यांसोबत त्या गप्पा आणि ते वातावरण आम्हाला खूप आवडलं. सोहम म्हणतो की गावकऱ्यांनी आमचे एवढे लाड केले ना आणि सारंगला तर त्यांनी डोक्यावरच बसवलं.
सोहम म्हणतो की फक्त सावलीच्या घरच्यांनीच नाही तर गावातील सगळ्या लोकांनी आमचा खूप पाहुणचार केला. तिलोत्तमा म्हणते की बस झालं आता. तेवढ्यात आता गाडीमधून उतरून सावली ही तिलोत्तमासमोर येते. तेव्हा आता रागाने तिलोत्तमा ऐश्वर्याकडे बघते. पटकन सावली तिलोत्तमाच्या पाया पडते तर तिलोत्तमा पाठीमागे सरकते आणि म्हणते की एक मिनिट, तुला काय वाटत असेल जाण्याच्या अगोदर तुझ्यामध्ये जसे संबंध होते ते संबंध आता बदलतील काय? अजिबात असं होणार नाही आणि ते जसे संबंध होते ना त्यामध्ये काडी एक मात्र फरक पडणार नाहीये. ते ऐकून आता सावली ही तिलोत्तमाकडे पाठमोरी उभी राहते. तेवढ्यात आता तिलोत्तमा सारंगला म्हणते की सारंग रात्रभर प्रवास करून आलाय, जा बरं तो आतमध्ये आराम कर. सारंग आता आतमध्ये जाताच सावलीचं कपड्याचे अंथरूण आणि ती पेटी सगळे बाहेर असते. तर तेवढ्यात तिलोत्तमा ते सामान बघत म्हणते की हे सामान या पोरीचं आहे ना? तर सोहम म्हणतो हो. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की काही जरी झालं ना तरी हे सामान आता माझ्या घरात येणार नाही. चंद्रकांत राव म्हणतात की अगं तिलोत्तमा काय बोलतेस तू? तिलोत्तमा म्हणते की माझं आता ठरलंय, काही जरी झालं तरी हे सामान आणि ही मुलगी माझ्या घरात येणार नाहीये. तिलोत्तमा सोहमकडे बघते आणि म्हणते की तुला काय आता वेगळ्या भाषेत सांगायचंय का? जा आतमध्ये जाऊन फ्रेश हो. तर खाली मान घालून सोहम आणि बबलू आतमध्ये निघून जातात. तर रागाने तिलोत्तमा आता चंद्रकांत रावांकडे बघते आणि खाली मान घालून नाविलाजाने चंद्रकांत राव सुद्धा आतमध्ये निघून जातात. यावरती आता तिलोत्तमा सुद्धा रागाने सावलीकडे बघते आणि सगळेजण आता आतमध्ये गेलेले असतात. तर सावली तिथेच कार शेजारी तिच्या सामानाकडे बघत उभी राहते. इकडे आता जगन्नाथ हा सोफ्यावरती त्याच्या घरामध्ये बसलेला असतो. जगन्नाथची बायको तेवढ्याच जगन्नाथला चहा आणून देते. तर पटकन चहाचा कप आपल्या हातात घेत जगन्नाथ आता फटाफट चहा पिऊ लागतो. ते बघून जगन्नाथची बायको म्हणते की अहो तुम्हाला जर डोक्याला फरक पडत नसेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जायला हवं. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की माझे डोके आता कोणताही डॉक्टर आणि कोणताही वैद्य बरं करू शकत नाही. जगन्नाथ म्हणतो की काल माझा जो अपमान झाला ना तो अपमान मी या प्रत्येक घोटाबरोबर आत्तापर्यंत गिळूनच घेतलेला आहे. जगन्नाथची बायको म्हणते की काय कसला विचार करताय, आता हे सगळं विसरा बरं. तेवढ्या जगन्नाथ बोट करत म्हणतो की माणसाने ना मान सन्मान विसरावं, पण चार चौघात झालेला अपमान कधीच विसरू शकत नाही. जगन्नाथ म्हणतो की काल माझा जो अपमान झाला ना तो अपमान तर आता मी आयुष्यभर विसरू शकत नाही. तेव्हा आता जगन्नाथची बायको म्हणते की अहो असं काय करताय, आपण काल जे काही केलं ते सावलीच्या चांगल्यासाठीच केलंय ना. जगन्नाथ म्हणतो की सावलीसाठीच तर मी मूग गिळून गप्प राहिलो ना, सगळ्या घरच्यांच्या समोर मला काहीही बोलता आलं नाही आणि म्हणूनच गप गुमाने मला त्या भैरवीचं सगळं ऐकून घ्यावं लागलं. सगळे तारे ग्रह माझ्यासोबत असताना सुद्धा मी त्या मेंदळ्यांच्या घरातील कुणाचंही काही वाकडं करू का शकत नाही याचं मला वाईट वाटतं, असे जगन्नाथ आता त्याच्या बायकोला सांगतो. जगन्नाथ म्हणतो की एवढा मोठा गाण्याचा video आपल्याकडे असताना आपण त्या बाईचं काहीच वाकडं करू शकत नाही याची मला खंत वाटते. जगन्नाथ म्हणतो की सावलीसमोर असलेलं तिचं आयुष्य, तिच्या मनात आपल्याविषयी असलेला राग त्याला आपण काहीच करू शकत नाही. तर जगन्नाथची बायको म्हणते की यात तर सावलीचा काहीच दोष नाही आहे, आपल्याला चांगलंच माहिती आहे ना ते. या सगळ्याला कारणीभूत भैरवी असल्याचे जगन्नाथची बायको जगन्नाथला सांगते. तेवढ्यात आता जगन्नाथ म्हणतो की भैरवी, सगळ्या मैफिलीचा शेवट ती भैरवी आहे. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की मला तर आता असं वाटतंय की प्रत्येक मैफिलीची सुरुवात ही भैरवीने करावी लागेल आणि देवा या भैरवीवरती आता तू चांगलंच लक्ष ठेव. इकडे आता सारंग हा वर त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि खिडकीतून आता खाली सारंग सावलीकडे बघू लागतो. सावली आता तिचे कपडे आणि त्या दोन पिशव्या बघते आणि त्यांच्याकडे येत आता सावलीने तिची पेटी डोक्यावर घेतलेली असते आणि त्या दोन पिशव्या घेऊन सावली आता आतमध्ये जाऊ लागतात सारंगला. आता सारंगच्या डोळ्यासमोर आपण सावलीच्या घरी गेलो होतो आणि त्यावेळेस आपला तिथे कसा पाहुणचार झाला, प्रत्येकाने आपल्याला कसे भरभरून प्रेम दिले आणि सावलीने त्या ठिकाणी आपली कशी काळजी घेतली, प्रेमाने सावलीने आपल्याला कशी थालीपीठ बनवून खायला दिली आणि अंगावर कंबल टाकून थंडीपासून सावलीने आपले कसे रक्षण केले, हे सगळं आता सारंगच्या डोळ्यासमोर येऊ लागते. आणि आता सारंगला ते सगळं आठवताच खाली सावली ही कपड्याची पेटी डोक्यावरती घेऊन आता पायऱ्या चढू लागते. सावलीला त्रास होऊ लागतो. पायऱ्या चढत असताना आता सावलीचे झोकांडे जाऊ लागतात आणि ती पेटी आता जड होता क्षणी सावली ती पेटी घेऊन पडणार. तोच आता सारंग हा पटकन खाली येऊन आता सावलीची पेटी धरतो आणि पटकन आता सावलीची पेटी सारंग आता खाली घेतो. सावली म्हणते की सारंग सर द्या इकडे ती पेटी, मी घेते, अहो तिचं जास्त वजन नाहीये. यावर सारंग आता सावलीकडे बघतो. सावली म्हणते की अहो सारंग सर असं काय करताय, तिलोत्तमा मॅडमने तुम्हाला सांगितलं ना आतमध्ये आराम करायला. सावली म्हणते की हे सगळं ना माझ्या नशिबाचा एक भाग आहे असे म्हणून मी आता ते सगळं स्वीकारलंय, तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका सारंग सर. तेव्हा आता सारंग म्हणतो की हे बघ सावली, मला नशिबाचं तर काही माहिती नाही, पण सोबतीला जर माणसं असले ना तर नशीबसुद्धा बदलता येते, एवढं तर मला चांगलंच माहीत आहे. सारंग म्हणतो की हे बघ सावली, आपल्याकडून जे जे काही करता येईल ना तेवढं चांगलं करत राहायचं आपण, आणि चल सावली असे म्हणत सावलीला आता सारंग घेऊन जाऊ लागतो. सावली म्हणते की मला शिकवलंय, परिस्थिती कशी जरी असली ना तरीसुद्धा आपण आपलं काम करत राहायचं, पण परिस्थिती बदलता येते, माणसं नाही ना बदलता येत सारंग सर. आणि आता सावली ही तशीच आतमध्ये निघून जाते. तर सारंग आता सावलीकडे बघू लागतो. तर आता सारंग हा पुन्हा सावलीने आपल्याला तिकडे कशी माया दिली, प्रेम दिलं आणि यामुळे आता सारंगसुद्धा सावलीच्या कसा प्रेमात पडतो, सावलीला कशी मदत करतो. आणि इकडे आता जयंतीने ऐश्वर्याच्या नाकावर टिचून आता सगळं काही लपून ठेवलेलं असतं आणि पुन्हा एकदा विठ्ठलाने जयंतीच्या रूपात सावलीला वाचवलेलं असतं आणि ऐश्वर्याला सारंगसमोर तोंडावर आपटवलेलं असतं. इकडे आता तिलोत्तमाचा माज उतरवून आता सारंग हा सावलीजवळ कसा येतो, प्रेमाने कशी सावलीची काळजी घेतो आणि खरे सावलीचे सत्य समोर येत सारंग पुन्हा कसा सावलीचा स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.